नमस्कार मित्रांनो, अजित दादा पवार rashtrawadi Congress पक्षाचे एक राजकारणी आहेत. ते दोन जुलै दोन हजार तेवीसपासून ते महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहेत. तसेच दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या काळात त्यांनी महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेते म्हणून काम केले आहे. तसेच बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून सध्या कार्यरत आहेत. तर मित्रांनो अजित दादा पवार यांच्या तर मित्रांनो अजित दादा पवार यांच्या धाकट्या सुनबाईंना पाहिलात का? तर चला पाहूया कोणत्या आहेत त्या व काय आहेत संपूर्ण माहिती. अजितदादा यांच्या लहान मुलांचा नुकताच साखरपुडा झाला आहे. त्यांनी साखरपुड्यासाठी जय पवार यांनी पांढऱ्या रंगाचा जोधपुरी सूट परिधान केला होता, तर ऋतुजा पाटील यांनी डिझायनर साडी नेसली होती. ऋतुजा या फलटण येथील प्रवीण पाटील यांच्या कन्या आहेत. ऋतुजा पाटील या सुद्धा उच्चशिक्षित आहेत. जय आणि ऋतुजा यांच्या साखरपुड्यानिमित्त संपूर्ण पवार कुटुंब एकत्र आले होते. आता हे दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत अशी चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, ही गोड जोडी तुम्हाला आवडली का ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.